हाय नमस्कार, झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? माझं तर काही जेवण नाही झालं, मला करायचं जेवण. काल तर काही जेवणच नव्हतं केलं, चहाच पिली होती दिवसभर मी. म्हणजे चहा दिवसभर नव्हतं पेत बसली, एकदा चहा पिली होती, पण दिवसभर काही जेवण नव्हतं केलं मी, असं झालं होतं. पण आज काही चहा नाही. इतकं वारं सुटलं होतं ना, अख्ख्या घरात घाण अख्ख्या घरात घाण आली, इतकंच वारं सुटलं होतं. काय सांगायचं, अख्ख्या वाटावरण घरात दारात नुसतं वारं, खिडक्या दारात. काय उन्हाळ्याचा दिवस लागला, त्या गरम होतंय मुलकाचं. दार खिडक्या उघडे ठेवले तर जी भरभर भर जी वारं जे आलं, सगळे घाण घरात. आता हे असंच असतंय ह्या दिवसात. डब्यात काढून ठेवलेलं आहे कलवा, कसं हसतंय. पातळ कालवण नाही, मस्तपैकी हरभऱ्याची डाळ टाकून, हरभऱ्याची डाळ, लसूण, मिरची, जिरेची फोडणी टाकून मस्त असं मी बनवलेलं आहे कोबू, वाफवरचा कोबू. तसं तर ते चायनीजमध्ये कच्चंच खाते ती, पण चायनीज काय आपण कधीच खाल्लं नाही, मला काही जमतच नाही, मला काय ते आवडतच नाही. त्याचा वास जरी आला ना तरी मला असं मळमळ मळमळ होतं, मळमळ मळमळ होतं. चायनीज काय आपल्याला आवडत नाही, पटत बी नाही. ते कसं कच्चं ते म्हणजे ज्या स्टार्टिंगला नवीन नवीन ती चायनीज आलं तर ती कसाच कोबू खायची का ना तेव्हा तर म्हणजे असं म्हणायचं कसं बरं कच्चंच खाऊ वाटतं ह्यांना कोबून हिन तीन. पण आता आहे ना काय बी निघाले लगेच शिजतो. त्यात व्हिडिओ ह्या फुलावर खाऊ नका, कोबू खाऊ नका, टमाटे खाऊ नका, ह्याच्यावर साप फिरला, ह्याला सापाने चावलं, टमाट्याला सापाने चावलं, ह्यात बारकं बारकं सापच असत्यात. नाही काय व्हिडिओ टाकते ती, ते आपण बघतो पण आपण त्याला मग चांगलं करताना तसं म्हणायला गेलं तर त्यांचं बी कुठेतरी चांगलं आहे, कारण की स्वच्छ पाण्याने धुवून आधी बघ, कारण की पत्ता गोबी आहे ना, असं त्याला लय पानं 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 असते. त्यामुळे काय सांगू, एखादं पिलू बिलू वाचलायचं असेल तर. पण जे होणारी गोष्ट आहे ती होणारच. सात ह्यात समुद्रात तुम्ही रडून बसा, म्हणजे व्हायचं ते होणारच. तुमचं दाजी गेलं का मला? आज काय बिगर तेलाची चपाती केली नाही मी, तेलाचीच केल्या सगळ्याच. हे जेवण करा तुम्ही मग.
भातच पाहिजे होता. एकदम मस्त जबरदस्त झालाय. भात जर असता ना अजून टेस्टी लागला असता. मला कशाचं कालवण करू द्या, कडधान्याचं करू द्या किंवा ओल्या भाज्यांचं करू द्या, काय करणार पण भातावर जास्त खाऊ वाटतं मला. भाकरी तर मी आता खाते, नाही तर पहिले चपाती आणि भातच. संध्याकाळच्या भाकऱ्या, सकाळच्या चपाती असतात. मग सकाळची चपाती जर शिल्लक राहिली ना तर मी संध्याकाळी खायची. असं करायचं. आता लागली सवय. आज तर जेवायची भाकरी खाते, म्हणजे माझ्या तिकडे आहे ना माहेरला ज्वारीच खाते, बाजरी नाही खात. ज्वारीची भाकरी खाली पोटात भरत नव्हतं. आज जास्त आणि आळणी भाकरी असते ते. ज्वारीची भाकरी खाल्ल्याशिवाय राहायचं पोट भरत नव्हतं. असं. मी आणलेला आहे बाजारातून फरसाणा. बाजारातून म्हणजे किराणा आणला आहे. श्री गणेश फरसाणा. हे काय काय धन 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 आहे तर.
मागल्या का 15 दिवसात केलता भाऊजाईनं गाजराचा हलवा. तर ज्या टायमाला मी पुण्याला कामाला होते ना, तेव्हा तिथं करायचे गाजराचा हलवा, हे लय भारी लागतो. पण मी काय अजून केला नाही गाजराचा हलवा कधीच, पण नक्कीच एक वेळेस ट्राय करणार आहे. भाऊजाने केला होता म्हणून असं फोनवर बोलता बोलता ते सांगत होते गाजराचा हलवा केला. अरे वा म्हणलं मस्त, मला सुद्धा म्हणलं आवडतं लय गाजराचा हलवा. तिने एकच धरले, फोन केला, स्वर्ग माहेरात बोलावते, या की कधी यायचं आहे तुम्ही, गाजराचा हलवा करू आपण, या की तुम्ही असलं करा मग. आत्याला दवाखान्यात घेऊन जाचाल मला म्हणते. आता मी दवाखान्यात नसतोपर्यंत तिथे हिराचं पिरू 2 लाख आहे ते म्हणायचं. कुणी झालं तर कामापुरतंच माणूस हे करतोय आठवण असं आहे. तिला म्हणलं बाया तुझा गाजराचा हलवा मला पडेल लय महागात, बघू म्हणलं यायचं म्हणलं येईन एखाद्या बारीला. गाजराचा हलवा काय आपल्याला घरी करायचं ना, घरी बघून करेन की. पण किती हुशार पद्धतीनं बोलते बाईला, मला म्हणजे यावं गाजराचा हलवा खाचाल, आत्याला दवाखान्यात न्याचाल, बघितलं काय म्हणलं तुमचं. तुमचं काय चुकत नाही म्हणलं बाबा बहिणीला चुकतं.
काय वाजतंय? टोपान वाजतंय. आता मस्त असा माझा बेत आहे आजचा. फरसाण, कालवण, फ्लावर, चपाती. तुमचं काय सांगा.